नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रोजी आपण अ, निंबोळा या गावात आलेलो आहे. तर अ, आपल्यासोबत दादांते आहेत. तर दादां त्यांनी आपलं यावर्षी त्यांनी उन्हाळी कांद्यांसाठी आपलं राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचे वृंदावन फॉस, वृंदावन पोटॅश आणि नुस्टी बुस्टर हे खतं त्यांनी त्यांच्या कांद्याच्या पिकासाठी वापरलेले आहे. तर अ, आपण त्यांच्याकडनं जाणूनच घेऊ त्यांना काय रिझल्ट भेटला बा कांद्यांसाठी आतापर्यंत. तर आपण अ, सर्वप्रथम दादांबरोबर ओळख करून घेऊ. नमस्कार दादा, तुमचा परिचय द्या शेतकऱ्यांना.
नमस्कार साहेब. माझं नाव निकेतन मनोज पवार, मुक्काम पोस्ट निंबोळा, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ब्याण्णव त्रेचाळीस वीस.
बर दादा, तुम्ही या वर्षी तुम्ही उन्हाळी कांद्यांसाठी आपलं राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचं खाद्य वापरलं तुम्ही, वृंदावन फॉस आणि वृंदावन पोटॅश.
हो, बरोबर.
तर अ, याआधी तुम्ही तुमच्या डाळिंबाच्या बागेसाठी पण तुम्ही आमचं खाद्य वापरलेलं होतं.
हो, बरोबर.
तर अ, त्याच्यानंतर तुम्ही पावसाळी कांद्यांना पण वापरलं, म्हणजे प- डाळिंबाचा रिझल्ट चांगला आला त्याच्यामुळे तुम्ही उ- पावसाळी कांद्यांना तुम्ही खाद्य वापरलं.
वापरलं, बरोबर. वापरलं, बरोबर.
आणि त्याच्यानंतर मग तुम्ही परत तुमच्या दुसऱ्या बागेसाठी वापरलेलं होतं आ, सेंद्रिय म्हणून सेंद्रियासाठी.
हां, शें सेंद्रियासाठी, बरोबर.
त्याच्यानंतर आता उन्हाळी कांद्यांना वापरलं.
उन्हाळी कांद्यासाठी
तर अ, तुमचा डाळिंबाच्या बागेसाठी काय तुम्हाला फायदा झाला आमचं खाद्य वापरून?
डाळिंबा खाद डाळिंबासाठी वापरलं आम्ही खाद्य. त्यासाठी जर लावलं खाद्य खाद्य ते मुळी फास्ट चालू झाली त्याची.
बरोबर, म्हणजे तुम्ही खड्डं करून टाकलं होतं बा खाद्य.
मुळी वापर. हा क हां, खड्डे खड्डे करून टाकले होते.
बरोबर. अ, फॉस आणि पोटॅश टाकलं होतं.
हो, फॉस आणि पोटॅश.
म्हणजे फॉस किती टाकलं होतं आणि पोटॅश किती टाकलं होतं तुम्ही डाळिंब?
पोटॅश पाचशे ग्रॅम, फॉस अडीचशे पाचशे ग्रॅम.
म्हणजे दोघी पाचशे पाचशे ग्रॅम व एक किलो टाकलं होतं तुम्ही प्रति झाड.
पाचशे ग्रॅम, हो बरोबर. एक किलो टाकलं होतं प्रति झाड.
तर तुम्हाला काय फायदा झाला डाळिंबासाठी?
त्याच्याने साई फुगवण चांगली झाली, साईज चांगली झाली आणि क्वालिटी एकच नंबर होती. मा मला हां
म्हणजे तुम्हाला तुमचं म्हणणं आलं का तुमच्या डाळिंबासाठी तुमच्या डाळिंबाची फुगवणी झाली, वजन वाढसाठी फायदा झाला आणि डाळिंबाचा चकाकीसाठी पण फायदा झाला तुमचा.
हां वजन वाढ फायदा झाला, बरोबर.
म्हणजे मार्केटमध्ये एक नंबर माल गे- गेला बा तुमचा.
एक नंबर, एक नंबर गेला.
बरोबर. त्याच्यानंतर मग तुम्ही तुमचा तो पहिला अनुभव होता डाळिंबासाठी.
हो बरोबर, पहिला, बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर मग तुम्ही तुमच्या पावसाळी कांद्यांना वापरलं तुम्ही आमचं खाद्य.
वापरलं, बरोबर.
तर पावसाळी कांद्यांना काय रिझल्ट भेटला तुम्हाला?
पावसाळ्या कांद्यासाठी इथे कांदं होतं, इथे कांदे लावला आम्ही ते डाळिंबामध्ये.
हा, डाळिंबामध्ये. बरोबर.
त्याचे मुळी वगैरे फास्ट चालू झाले.
मुळे.
पाण्याचा पा पाणी पाऊस पडतो त्यामुळे कांदे डॅमेज होतात. याच्याने कांदे डॅमेज झाले नाही आमचे.
बरोबर. बरोबर.
कांदे जसं होतं तसं एक एक कांदा बाहेर निघाला आहे टोटल.
म्हणजे तुमचं म्हणणं आलं तुमच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे जे कांदे होते पावसाळी ते आपण अवकाळी पाऊस पडला पडल्यामुळे तुम लोकांचे कांदे खराब झाले बुवा.
खराब झाले, बरोबर.
तर तुमचं मग तुम्ही तुमच्या कांद्यांना आमचं कंपनीचं वृंदावन फॉस आणि पोटॅश हे खतं वापरल्यामुळे तुमचे कांदे डॅमेज झाले नाही बुवा.
पोटॅश वापर डॅमेज झाले नाही, बरोबर.
म्हणजे एकदम नैसर्गिक पद्धतीने व्यवस्थित कांदे आले बा तुमचे.
कांदे आले होते, बरोबर.
मग तुम्हाला कांद्यांसाठी वजन वाढ वगैरे फुगवणसाठी काय फायदा झाला?
वजन वाढ चांगली होती.
बर, कलरसाठी बरोबर.
कांद्याची साईज पण चांगली होती. कलर कलर पण चांगला होता याचा.
आणि मग म्हणजे तुम्हाला दा डाळिंबासाठी तर चांगला रिझल्ट भेटलाच तुम्हाला आमच्या खाद्याचा.
भेटला, बरोबर आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला पावसाळी कांद्याला पण चांगला रिझल्ट भेटला.
चांगला निघाला, बरोबर.
मग त्याच्यानंतर तुम्ही परत सेंद्रिय डाळिंबासाठी परत खाद्य वापरलं तुम्ही, या वर्षी लावलं का?
हां, या वर्षी लावलं आहे ते आता. हो, या वर्षी लावलं आहे.
बरोबर. आणि मग आता तुम्ही उन्हाळी कांद्यांना पण आमचं तेच खाद्य वापरलं तुम्ही, वृंदावन फॉस आणि वृंदावन पोटॅश.
तेच खाद्य वापरलं, बरोबर बरोबर बरोबर.
तर तुम्ही आता मगाशी म्हणत होते मला का तुमचं खाद्य टाकल्यानंतर आम्हाला गांडूळ पण आढळले बुवा मध्ये मध्ये.
हो, शंभर टक्के गांडूळ आड आड आणि माती भुसभुशीत झाली पूर्ण डायरेक्ट.
बरोबर
जसं रासायनिक टाकल्यावर माती भुसभुशीत राहत नाही, कडक माती राहते एकदम.
बरोबर.
याच्याने भुसभुशीत माती झाली.
म्हणजे तुमचं म्हणणं आलं का तुम्ही इतर दुसरं रासायनिक कोणतंच खाद्य वापरलेलं नाही.
कोणताच नाही वापरला आम्ही, फक्त पोटॅशियम फॉस वापरले.
बरोबर. म्हणजे आतापर्यंत हे तुमचे किती दिवसाचे कांदे झालेले?
हे तीन महिन्याचे कांदे झाले.
तीन महिन्याचे कांदे.
हो.
मग आतापर्यंत तुम्हाला काही दुसरं खाद्य तुम्ही टाकलंच नाही, याच्या पुढे तुम्हाला वाटतंय का तुम्हाला दुसरं रासायनिक खाद्य वापरायची गरज येईल बा?
नाही दुसरं नाही दुसरं रासायनिक वापरायची काही गरज नाही कांद्याची आता.
बरोबर. मग तुम्हाला या कांद्यांना काय रिझल्ट भेटला ते सांगा थोडक्यात शेतकऱ्यांना.
याची मुळवा जो मुळवा चांगला आहे कांद्याचा आणि ग्रोथ एकदम अंगठ्यासारखी ग्रोथ आहे, अंगठ्यासारखी ग्रोथ आहे याची.
म्हणजे बरोबर. म्हणजे तुमचं म्हणणं आलं का हे तळपायाचा जो अंगठा असतो त्या अंगठापेक्षा जाड कांदा आहे याचा.
हां, जाड कांदा, बरोबर बरोबर.
आणि मूळ संख्या तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही सगळी नवीन मूळ आहे.
हो, नवीन मुळे, बरोबर.
बरोबर. म्हणजे ही जुनी मूळ तुमची मरून गेलेली आहे. ही आपलं जे खाद्य टाकलं त्याच्यामुळे तुम्हाला ही सगळी नवी मूळ आलेली आहे कांद्यांना. आणि कांदा पण तुमचा काही जास्त वाढलेला नाही, तीनच बोटेचा आहे. आणि तीन महिन्याच्या मानाला तुमचे गाठ पण कांद्याची साईज पण व्यवस्थित आहे.
व्यवस्थित.
आणि तुम्हाला पातेसाठी रफ पात झाली तुमची, पातेची वाढ पण जास्त झालेली नाही.
हां, बरोबर. जसं नेमकेच पाते.
बरोबर. आणि काळोखीसाठी तुमचे तीन महिने झालेले तरी सुद्धा तुमचे काळोखीपर्यंत आपलं शेंड्यापर्यंत तुम्हाला काळोखीला फायदा झालेला आहे.
हो, बरोबर बरोबर.
बरोबर. बघू शकता तुम्ही पातेचं पातेस पातची संख्या बी बघू शकता आणि रफ पात वगैरे तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो. बरोबर. इतर शेतकऱ्यांना मग तुम्ही काय सांगण्याचा प्रयत्न करशाल का आमचं खाद्य वापरल्यानंतर तुम्हाला जो रिझल्ट भेटला तर त्याच्यामुळे तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता का बा?
हं. एक एक खाद्य वापरल्यावर रिझल्ट शंभर टक्के येईल आणि कांदा रासायनिक टाकायची गरज येत नाही एक एक खाद्य वापरल्यावर.
बरोबर. म्हणजे आमचं खाद्य वापरल्यानंतर रासायनिक कोणतंच खाद्य वापरायची गरज येत नाही, फक्त नत्रासाठी चोवीस चोवीस किंवा युरिया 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 टाकायचं फक्त बस.
कोणतंच नाही आहे. चोवीस युरिया वापरायचं बस.
आणि तुमची जमिनी भुसभुशीत होती आणि गांडूळ पण तुम्हाला आढळले बा.
आढळे, बरोबर.
बरोबर. मग चालेल, धन्यवाद दादा तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद धन्यवाद.